तर पाहू शकता तुम्ही भरपूरच लेयर्सवाली कुरकुरीत आणि तितकीच खुसखुशीत अशी वटाण्याची पफ पेटीस खाल्ल्यानंतर नक्कीच तुम्ही समोसा कचोरी खाणं विसरून जाणार. प्रत्येक वेळी आपण समोसा कचोरी असे वेगवेगळे तळणीचे पदार्थ नेहमी बनवतच असतो. तर आज मी तुमच्यासोबत फक्त एक कप hirvya vatanyachi व gahu pithapasun चोवीस तास कुरकुरीत आणि खुसखुशीत राहणारी अशी रेसिपी शेअर करणार आहे. तर जास्त वेळ वाया न घालवता लगेच सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे मोठ्याशा परातीत एक कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि सोबतच अर्धा कप बारीक रवा घ्यायचा आहे. तुम्ही वाटलंच तर रव्याजागी अर्धा कप मैदा सुद्धा वापरू शकता किंवा पूर्ण रेसिपी मैद्यापासून बनवू शकता. चवीनुसार मीठ टाकल्यावर ह्याचा फ्लेवर समोसासारखा येण्यासाठी एक चमचा ओवा असा हाताने चोळून चोळून वापरायचा आहे. असं केल्याने ओव्याचा फ्लेवर सर्वत्र पिठामध्ये पसरला जाणार. आता मी इथे गहू पिठाचा वापर केला आहे. तर कुरकुरीतपणासाठी चार ते पाच चमचे गरम तेलाचे मोहन वापरायचे आहे, म्हणजेच गरम तेल वापरायचं आहे. आता तेलाला गहू पिठात चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्या. तुम्ही मैदा वापरला असाल तर दीड कप मैद्यासाठी चार चमचे थंड तेल वापरू शकता. मी गहू पिठाबरोबर रवा ह्यासाठी वापरला आहे, जास्त वेळ पॅटीसमध्ये कुरकुरीत व खुसखुशीतपणा टिकून राहणार. आणि पाहू शकता पिठाची बाइंडिंग अशी पाहिजे, म्हणजेच मूठ अशी वळायला पाहिजे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी वापरत ना जास्त घट्ट ना जास्त सैल, मध्यम टाईपमध्ये पीठ मळून घ्यायचं आहे. ह्या पिठाला मळायला मला जवळपास पावणा कप इतकं पाणी लागलं आहे, कारण की मी यामध्ये रवा वापरला म्हणून जास्त पाणी लागलं आहे. आणि पीठ जास्त ना घट्ट ना जास्त सैल असं मध्यम टाईपमध्ये मळलेलं आहे. आता रवा वापरल्याने दहा मिनिटं तर ह्या पिठाला हवा बंद असं झाकण ठेवून झाकायचं आहे, जेणेकरून पीठ चांगल्या प्रकारे सेट व्हायला पाहिजे. तर इथे रेसिपीसाठी साठा बनवायचा आहे. त्यासाठी एका लहानशा वाटीमध्ये तीन ते चार चमचे मैदा घ्यायचा आहे. कुरकुरीतपणा व लेयर्स चांगले येणार. आता इथे मी तेल वापरत आहे, पाव कप अंदाजे आहे. चांगल्या प्रकारे गाठी न पडता एकजीव करू. तुम्ही वाटलंच तर तेलाऐवजी तूपही वापरू शकता. जास्त पातळ व जास्त घट्ट पेस्ट नाही बनवायची आहे, असं मध्यम कन्सल्टन्सीचा साठा तयार करून ठेवायचा आहे. आता हा साठा तयार झालेला आहे. थोडा वेळ ह्या साठाला इथेच बाजूला ठेवू.
तर इथे अगोदरच पॅनमध्ये मी तीन लहान चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. आता ह्या तेलात अर्धा ते एक चमचा जिरे घालूया आणि असे जिरे चटकायला लागले की हे मी तीन हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या व एक इंच आल्याचा ठेचा बनवून घेतला आहे. या ठेचाला काही सेकंद गॅस मंद आचेवर करून ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. असं काही सेकंद परतवून झालं की इथे मी एक कप वाटाणे घेतले आहेत, त्याला मी चांगलं गरम पाण्यामध्ये उकडवून शिजवून घेतलं आहे. जवळपास सत्तर टक्के शिजवून घ्यायचं आहे. आता भाजीच्या बाइंडिंगसाठी इथे मी एक मोठ्या आकाराचा बटाटा उकडून त्याची साल काढून त्याला हाताने मॅश करून घेतलेला आहे. तर इथे मसाल्यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने पावडर, एक चमचा गरम मसाला व शेवटी चवीनुसार मीठ वापरायचं आहे. व ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे अगोदर दोन ते तीन मिनिटांपर्यंत गॅस मध्यम आचेवर ठेवून चांगल्या प्रकारे परतवून घेऊ.
तर इथे जवळपास तीन मिनिटांपर्यंत भाजी परतवून झालेली आहे व चांगल्या प्रकारे शिजली सुद्धा आहे. तर इथे आपल्याला मॅशरच्या साहाय्याने वटाणे व बटाट्याला मॅश करून घेऊ, जेणेकरून बाइंडिंग चांगली येणार व सर्व मसाले एकजीव व एकत्र सुद्धा होणार. तर इथे पाहू शकता मंडळी, दोन मिनिटांपर्यंत सर्व जिन्नसांना मॅश करून घेतल्यावर मस्त एकजीव झाले आहेत व बाइंडिंग पण मस्त आली आहे. मिक्सरमध्ये वटाणे वाटल्याने जास्त बारीक वाटले जाणार व त्याचं स्ट्रक्चर असं येणार नाही जसं आपण मॅश केल्यावर येतं. आता ह्या भाजीवर थोडीशी हिरवी कोथिंबीर वरतून अशी टाकून चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही वाटलंच तर ह्या भाजीमध्ये आपल्या आवडीनुसार मसाले कमी जास्त करू शकता आणि मस्त अशी पेटीससाठी बटाट्याची भाजी तयार करू शकता. आणि पाहू शकता पेटीससाठी बटाट्याची भाजी ही पूर्णपणे तयार झालेली आहे. तर आता गॅस बंद करू व ह्या भाजीला प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊ.
तर इथे दहा मिनिटं झाली आहेत. झाकण काढल्यावर काही सेकंद पीठ मळून घ्यायचं आहे, कारण की पीठ सेट झाल्यावर कोरडं पडतं, म्हणून पीठ थोडंसं मळून घ्या, म्हणजे थोडंसं नरमसुद्धा पडणार पीठ. आता काय करायचं, काही सेकंद पीठ मळून झालं की ह्या पिठामधून थोडंसं पीठ घेऊया व त्याचा लहानसा उंडा बनवून घ्यायचा आहे. इथे पोळी पाटावर थोडंसं सुकं पीठ घेऊ व उंड्याला दोन्ही बाजूने पीठ लावूया व हलक्या हाताने एकदम पातळ व पोळी लाटून घ्यायची आहे. जाड व मध्यम टाईपची लाटायची नाही, एकदम पातळ लाटायची आहे. तर इथे पाहू शकता मंडळी, इतकी मोठी व पातळ पोळी लाटायची आहे. जितकी शक्य असेल तितकी मोठी व पातळ पोळी अगोदर लाटून घ्या. मी अशा पद्धतीच्या पंधरा ते सोळा पोळ्या अगोदरच तयार करून घेतल्या आहेत. म्हणजे असं अगोदर पोळ्या तयार झाले की झटपट हे पेटीस तयार सुद्धा होतात. असं अगोदर एका पोळीवर असा बनवलेला वरतून साठा लावायचा आहे, एकदम पातळ थर लावायचा आहे. साठा लावण्याने जास्त क्रिस्पी तर होणारच व लेयर्स पण चांगले पडणार. आता पुन्हा ह्याच्यावर दुसरी पोळी ठेवायची आहे व पुन्हा ह्याच्यावरून साठा लावायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाच किंवा सहा किंवा चार पोळ्याचा थर बनवू शकता. इथे मी चार पोळीचा थर बनवलेला आहे. शेवटच्या पोळीवर साठा नाही लावायचा आहे. आता हलक्या हाताने पुन्हा लाटूया, जास्त जोर देऊन लाटायचं नाही, हलक्या हाताने लाटून. आणि असं लाटून झालं की याला पिझ्झा कटरने किंवा चाकूने चारी कोपरे असे कापायचे आहेत, जेणेकरून समान चौकोन भाग तयार व्हायला पाहिजेत. इथे मोठा चौकोन तयार झालेला आहे. हे बाजूचे उरलेलं पीठ आहे त्याला सुद्धा लाटून पोळी तयार करायची आहे. आता ह्या चौकोनमधून चार भाग करून चार चौकोन तयार करायचे आहेत. एका चार किंवा पाच थराच्या पोळीतून चार भाग करायचे आहेत. आता मी ह्यामधील एका भागातून तुम्हाला पेटीस बनवून दाखवतो, तशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा बनवा. एका भागावर असं थोडीशी वाटाण्याची भाजी ठेवूया, जास्त नाही ठेवायची, अशी थोडीशी भाजी ठेवा व चारी बाजूंनी पाणी लावून घ्यायचं आहे. म्हणून थोडीशी पोळी मोठी लाटली की असं मोठं चौकोन पोळी काढता येते. आता दोन्ही विरुद्ध दिशेचे कोपरे असं एकमेकांवर ठेवायचं आहे.
हलक्या हाताने चिटकवून घ्या. पाणी लावल्याने लवकर चिटकणार. पुन्हा उरलेले दोन्ही कोपरे असं एकमेकांवर उचलून ठेवा व हलक्या हाताने दाब देत चिटकवून घ्या. पाहताय ना काय मस्त आकार पडला आहे. आता हे जे तोंड उघडं आहे असं हातानं दाब देत चारी बाजूचे चारी तोंड बंद करून घ्यायचे आहेत. पाणी लावल्याने तोंड लवकर बंद होणार, तेलात सुटणार सुद्धा नाही. आता शेवटी तेलात तळताना वरतून हे कोपरे सुद्धा सुटू नये म्हणून अशी टाचणीसारखी लवंग लावायची आहे. लवंग लावल्याने दिसायलाही मस्त दिसणार व कोपरे तेलात अजिबात सुटणार नाही. अशा पद्धतीने मी सर्व पेटीस अगोदर तयार करून घेणार आहे.
आता ही तळण्याची स्टेप सर्वात महत्त्वाची आहे. इथेच सर्वांकडून जास्त चुका होतात. तेल आपल्याला कोमट गरम पाहिजे, कडकडीत गरम करायचं नाही. हा एक पिठाचा गोळा तेलात सोडल्यावर आपण पाहू शकता पिठाला आता बुडबुड्या जरा सुद्धा आल्या नाहीत, म्हणजे किंचित थोडंसं तेल गरम करून घ्यायचं आहे. आणि इथे पाहू शकता थोडंसं तेल गरम झालेलं आहे की आता तुमच्या पॅन किंवा कढाईमध्ये जितके हे पेटीस मावतील तितकेच पेटीस तेलात सोडा. माझ्या पॅनमध्ये चार पेटीस बसले आहेत. आता जोपर्यंत हे पेटीस तेलात पोहत वर येत नाही तोपर्यंत झारी किंवा चमचा चालवायचं नाही, इतकं लक्षात ठेवा. जवळपास दोन ते तीन मिनिटं झाली आहेत आणि पाहू शकता थोडंसं तळून झालं की तेलात पेटीस वर पोहू लागले आहेत. आता असं वरतून तेल सोडत जायचं आहे पेटीसवर व हे असं तेलात फेस आल्यावर घाबरू नका. पिठात साठा वापरल्याने तेलात फेस येणारच. जसं जसं तळत जाणार तसं तसं फेस आपोआप गायब होणार. इथे जवळपास टोटल मला चार ते पाच मिनिटं लागली आहेत आणि पाहू शकता मस्त काय लेयर्स पडलेले आहेत. आणखीनच जवळपास दोन ते तीन मिनिटं उलटून पलटून गॅस आपल्याला स्लो टू मीडियम करून चांगला वेळ देऊन एक शेवटची वेळ तळून घ्यायचा आहे. आता ह्या पेटीसला मला जवळपास सहा ते आठ मिनिटं लागली आहेत आणि उलटून पलटून दोन्ही बाजूने मस्त सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतलेलं आहे. आणि पाहू शकता मंडळी काय मस्त लेयर्स पडलेले आहेत. आता गॅस बंद करून ह्याला झारीत काढून घेतो व अशाच पद्धतीने संपूर्ण पेटीस सुद्धा मस्त वेळ देऊन कुरकुरीत तळून घेतो.
तुम्ही मार्केटमधून समोसे कचोरी आणून खाल्ले असतील, त्यामध्ये कुरकुरीतपणा टिकून राहतो व मधूनही खुसखुशीत होतात. पण घरी बनवले की तसे पदार्थ कुरकुरीत होतच नाहीत. ही पद्धत वापरा मी जशी दाखवली तशी आणि रिझल्ट तुमच्या समोर आहे. किती मस्त कुरकुरीत व खुसखुशीत गहू पिठाने व वाटाण्याची ही पेटीस रेसिपी नक्की बनवा. खाणारा कौतुक करणारच, पण त्याला विश्वास बसणार नाही की हे घरी बनवले. तर मंडळी आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. चला तर पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.